पैठण येथील शालिवाहन विद्यालयात शिक्षण सप्ताहानिमित्त वृक्षारोपण आणि गुरुपूजन करण्यात आले. तसेच शिक्षण सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे आणि सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक जालिंदर फलके, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालिवाहन विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक नारायण गोंडे पाटील, माजी शिक्षक रावसाहेब देशमुख, रामचंद्र पानगे, वसंतराव गोरे, माजी प्राचार्य रामदास वल्ले, शरद महाराज फासाटे, दीपक महाराज उगले, विष्णू महाराज गायकवाड, ऋषिकेश महाराज नवले, सुधीर महाराज भोसले, जगदाळे महाराज यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक दीपाली पटेल यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक राजेश गोंडे, दीपाली पटेल, सुनील पायगन, कैलास मोरे, महेश रावस, संजय काळे, शिवनाथ चितळकर, ज्योती साबळे, नामदेव बेलकर, रमेश शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. राष्ट्रगीतानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.